EK SATYA GHATNA चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आजची स्टोरी मी तुम्हाला जी सांगणार आहे ती ऐकून तुमच्या अंगावर नक्कीच काटा येईल आणि अशा माइंडच्यासुद्धा लेडीज असतात आणि असंसुद्धा करतात, हे सगळं आजच्या स्टोरीमध्ये तुम्हाला समजणार आहे. तर पिरियड ब्लड या रिलेटेड आजची स्टोरी असणार आहे. तर एक मुलगी जी असते तिला एक मुलगा आवडतो. आता तो मुलगा ॲक्च्युली तिला जास्त रिस्पॉन्स देत नव्हता. तर ती मुलगी माहीत नाही काय झालं, ती पागलसारखी तिच्या मागं वगैरे फिरायची. तर ती एक दिवशी दर्ग्यामध्ये गेली आणि दर्ग्यामधून तिला एक लिंबू दिलं आणि 4 लविंग दिले. तिला सांगितलं हे लिंबू त्याच्या नावाचं ओवाळून टाकायचं आहे आणि हे जे लविंग आहे जेव्हा तुला पिरियड्स येईन त्या पिरियडमध्ये मिक्स करायचं आहे आणि नंतर ते मिक्स करून त्याला वाटून त्या मुलग्याला कसं बसं तू पाज, बघ मग काय होईल ते पुढे. तर त्या मुलगीने सेम तसंच केलं आणि त्या मुलग्याला ते जे लविंग होतं ते त्या मुलग्याला चारलं. चारल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो मुलगा तिच्या घरी स्वतःहून आला, त्याचं घरदार वगैरे सगळं सोडून, आणि तिच्या घरी येऊन तिच्या संगती एकत्र ते घरात राहायला लागले. तो मुलगा सगळंच काम करायचा, घरातले कपडे, लादी, भांडी वगैरे हे सगळं करायचा. आणि जेव्हा हे सगळं घडत होतं तेव्हा तिचे जे मैत्रीण आहे ती देखील ह्या गोष्टी बघत होती. मग ती मुलगी बोलली तिला, अगं तू अगोदर तो मुलगा तुला म्हणजे जास्त भाव देत नव्हता आणि अचानक असं कसं झालं? तर ती बोलली की मी असं असं ह्या प्रकारचं केलं, दर्ग्यामधून मला सांगितलं आणि ही प्रोसेस मी केल्यानंतर तो मुलगा आता माझ्या अवतीभोवती फिरायला लागला आहे. आणि त्याचा एक म्हणजे पिरियड असतो की एवढा पिरियडपर्यंत तो तुमच्या संगती असणार, त्यानंतर परत ते असर कमी झाल्यावर तो त्याच्या घरी निघून जायचा. ही पुन्हा तसंच करायची आणि परत तो मुलगा तिच्या संगती घरी यायचा, नंतर घरातली सगळी कामं करायचा, ती बोलन तशीच करायची. पण त्या मुलग्याचं जे हावभाव होते, पहिला जे तेज होता तोंडावरचा तो सगळा उतरून गेलेला आणि तो वेड्यासारखा त्या मुलगीच्या मागं फिरायचा. तर हे पिरियड ब्लडची ही असे प्रकारे सुद्धा जे लेडीज असतात ते करतात काही काही. तर ही स्टोरी मी सोशल मीडियावर ऐकलेली, मला असं वाटलं शेअर करावा, खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आताच्या घडीमध्ये असं होऊ शकतं. आणि हे जे मुलगा होता तो मुलगा त्याचं घरदार सगळं सोडून ह्या मुलीमागे पागल झाला आणि ही मुलगी सतत तसंच करायची. आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला अशीच नवीन नवीन अपडेट आणि नवीन नवीन स्टोरी तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटणार आहे.